अहो लय भारी, लय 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 भारी.
आनंद आजचा दिवस आहे. अब्दुल भैयाने एवढं छान नियोजन केलंय, त्याबद्दल त्यांचं, भैयांचं, त्यांच्या सर्व परिवाराचं मनापासून धन्यवाद आणि आनंद घ्या. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही, आयुष्यात सगळ्या गोष्टींचा वन्स मोर आहे, फक्त आयुष्याचा नाही. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आहे, तुम्ही जगून घ्या. सांगतो वहिनी, तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या तळ्यात. रेडी करू सुरुवात? साईराम. रेडी? तळ्यात, व्हेरी गुड. बस अशाच उड्या मारायच्या. मळ्यात, हा ते खाली सोडा, कसं दिसतंय? शी बाई, काय काय सांगावं तुम्हाला, कशा झालं, किती घाण दिसतंय ते, असं धरून मोबाईल. काय माणसाला शिकवावं. वहिनी बरं झालं तुम्ही ड्रेस घेऊन आले, काय का नाही? इकडे या, हसू नका नाही बाहेर बाहेर जाईल बघितला. रेडी? तळ्यात, बरोबर? ह्या पडणार आहे तर लक्ष ठेवा. मळ्यात, चलो बरोबर, मळ्यात. हे जाऊ दे, एक सिटी एवढं झालं. अजून कोण गेलं? तुम्ही गेले ना? कोण नाही असं नाही, नवीन नवीन कुठल्या हवा का झोका? हा थांबा जरा, हे, हे सारखं वहिनी. आता हम साथ साथ आहे, किती आहे? इकडं माझ्याकडे बोला, हसा. हा किती? हम सात
सात सात है.
हा चौदा झाले आता. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? त्यांना एवढं सांगितलं तरी लक्ष द्या, ह्या कशा जातात बघा. रेडी? तळ्यात, चलो बघ या की वहिनी, तुम्हाला गाडी पाठवू का? हा रेडी? मळ्यात, बरोबर? तळ्यात, बरोबर आहे. तळ्यात, हे नाही बरोबर. त्यांना सांगितलं होतं की मी. अजून कोण गेलं? अरे भाभी समझे का क्या करने का है?
हाँ, समझे समझे.
का समझे?
आप जो बोले,
अरे हम तो बोले हो कहाँ से है? बिहार से है. हाँ बिहार. बच्चे कहाँ है? बच्चा यहाँ पे है.
अभी बोले होते ना भुकाने के, तो वो भी आप उल्टा बोले होते.
यस यस. अरे ओ, थोड़ा उधर जाओ, उधर जाओ, बेचारी बड़बड़ करती है. आओ इधर है. ए, तळे में बोला ना वहिनी, त्यांना हो ऐका ना शेजारी, त्यांना सांगा तळ्यात पुढं मळ्यात मागं. कसं काय माहिती आहे? का पाहुणे आहे का ती? काय
खेळलं केलाय आपण घरी खेळलेलं आहे.
घ- घरी खेल के आए? हाय. आधी प्रैक्टिस करके आए क्या? हाँ यस यस. वाह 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 वाह. तळे में बोला तो पुढे उडी मारने का, मळे में बोला तो महाग उडी मारने का, खड़े में बोला तो खाली बघते बघते जाने का. वाह वाह, जमते बिचारीला. ध्यान दो, यांना कसं घालवतो बघा. रेडी? मळ्यात. अरे अभी तो बोले समझे है, का है समझे है?
वो देख रहे थे ना.
मुझे काहे देख रहे हो? एक तो गर्म हो रहा है, मैं कुंडी मुंडी खोल के ऐसे बैठा है, काहे देख रहे का? आओ पीछे, ये मले में है वो तले में है. काय शिकवलं त्यांना येत बी नाही, म्हणे नाही येत आहे. ओ लोकांच्या कसं नाव ठेव, बिहारवरून आली बिचारी ती. अ भाभी ये तळे, त्यांना सांग हिंदीत सांगो.
सांगा की तुम्हाला शपथ आहे नवऱ्याची. हा.
सुन तले में आगे मल्लम पीछे.
हा, मले में पीछे, खाली में उधर कुकाने को. आय, हा.
समझ जाते.
तुमची मैत्रीण आहे, वहिनी बदलून घ्या. ही ती बिचारी काही सांगती. रेडी? तळ्यात पुढं. हा, तळ्यात. येस. तुम्ही पडले तर मैं जबाबदार नहीं हूँ का?
गिरेंगे, साथ में गिरेंगे.
नग नग, मला लय काम माहिती, कुठं गिरागिरी करत बसता. कब शादी हुआ?
सत्रह साल हो गए.
सत्रह साल हो गए. अरे, मेरे सौंदर्य का राज लक्ष्य लगता नहीं ना, सत्रह साल हो गया. और उनका?
सत्रह साल.
साथ में हुआ. और प्रगति कुछ?
चार बच्चे हैं.
ए, अरे भाभी, प्रगति बोले तो बच्चे नहीं होते. आ, त्यांना विचारलं क्या प्रगति की है, बोले चार बच्चे हो गए. अरे प्रगति घर, गाड़ी, बंगला ऐसा कुछ रहता, बच्चे का प्रगति? उसको क्या बैंक में अर्ज भरना पड़ता है क्या? उधर जाओ. हाँ, ओके. और वो क्या करते हैं?
आ, वो आ, प्लास्टिक का गोडाउन है, उधर के मैनेजर है वो.
अच्छा, और आप?
House wife.
घर पे रहते हो. ओके, कैसा हो गया आपका? अरे तसं नाही, लग्न आपण नाही का मग? बरं पाहुणे बरे का? कसं झालं लग्न तरी सांगायला पाहिजे ना, तसं आहे ते. हा, कैसा हुआ?
Arrange marriage.
Arrange marriage. ह्यांचं अरेंज मॅरेज झालं बरं का. हे आउट होणार आहे तर लक्ष ठेवायचं. रेडी? मळ्यात जाओ पीछे, बरोबर आहे. तळ्यात. रेडी भाभी, करेंगे शुरू. तळ्यात जाओ. यहाँ से नीचे जाने का क्या हुआ?
आप पे विश्वास किया.
हम पे का है विश्वास किया? सारखं वहिनी करा. बिचारी गोरगरिबाची. त्यांना वहिनी आहे का नाही? इकडे बघा. त्यांना विचारलं लग्न होऊन काय प्रगती केली? काय काय म्हणले? मग मी काय करू आता? काय पुढे जाऊ वहिनी का? मी भंगारवालो का पुढे जा म्हणायला? ओके, ह्याने बुकिंग आधी दिलं होतं. लय स्वस्तात मस्त कार्यक्रम चालू आहे. माझं मन सुद्धा नव्हतं यायचं. या, रेडी? हा, काय काय म्हणले तुमचं आडनाव बरं? हा, खाटीक वहिनी. Yes yes. अरे तू का टेम्पो उतरविला काय? गुरुवार आहे की आज तरी? हा, तळ्यात पुढे, मळ्यात माग आहे. ओके, रेडी? वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना?
मी काय म्हणलं तर लव्ह मॅरेज ओळखून दाखवतो, आयब्रोवर न कळतं लव्ह मॅरेज. बघा तुम्ही वहिनी, कुठं ओळख झाली? तुम्ही कुठले आहेत मूळ?
पैठण.
ते गेवराई.
गेवराई.
कशी ओळख झाली? इकडे झाली. तिने गेर बदलला म्हणजे इकडे झाली काय? हा, ओळख कशी झाली? निवांत बोला. मी तुमच्या भावासारखं आहे, उद्या मरायचंय तुम्हाला, म्हणजे सगळ्यांना आज नाही उद्या मरायचं, तुम्हाला एकट्याला नाही, पण आयुष्यातली ही गोष्ट शेअर करा. कशी ओळख झाली?
आताच मुलगा.
आताच मुलगा आहे. बरं बरं. हा, मग प्रपोज कोणी केलं? तू कशाला प्रपोज केला का? तो नाही केलं ना. हा हा, प्रपोज कोणी केलं? असं केलं. कोणी केलं?
दोघांनी.
तसं नाही, कोणी तर आधी केलं असेल ना. कोणी केलं? त्यांनी का तुम्ही?
मीच.
तुम्हीच केलं. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग का उतावळी नवरी गुडघ्याला बाशिंग, अवघडच आहे. हा, काय करतात ते? दुकान आहे ना,
शेती काम.
शेती काम करतात, ड्रायव्हिंग पण करतात. तुम्ही प्रपोज केलं त्यांना. बरं, ओके. थांब ना, थांब ना सोन्या. तुम्ही प्रपोज केलं त्यांना, काय म्हटले होते? वहिनी सिरियस आहे का? वहिनी किती सहज विचारलं, काय म्हणले होते? आपण म्हणलं का नाही चहा मागवलं, काय म्हणतात? दोन चहा मागवलं, असं सहज प्रश्न आहे ना. काय म्हणले होते? बरं, कधी झालंय?
एकवीस मध्ये लग्न झालं.
एकवीस मध्ये लग्न झालं. हा, पुढं प्रगती कधी झाली? पुढं काय? हा, पुढं कधी?
दीड वर्ष.
बरं आहे ना सगळं? छान छान. ह्या दोघींकडे लक्ष द्या. बाई तुम्ही का वांगी काय आले का? का ते आउट होणार आहेत आता, लक्ष द्या. रेडी? मळ्या, ओके. तळ्या, ओके. मळ्या, ओके. मळ्या. गेले ना? गेले का नाही?
एकच पाय.
एकच गेला. या दोन्ही घालू. सरका सरका. वहिनी तुमचं लव्ह मॅरेज नाही,
अजिबात नाही.
मग कोण करायला लागले लव्ह मॅरेज? अरेंज मॅरेजच केलं, मला गॅरंटी आहे तुमची. कशामुळे माहित आहे का? तुम्ही भांडताय, भांडणारी माणसं लव्ह मॅरेज होत नसते,
मी लय भांडतो ना.
ते कळलं ना मला. रेडी? ह्यांना घालवायचं, तुम्ही
मी नाही जात.
तुम्ही नाही जात, लक्ष द्या. रेडी? तळ्या मळ्या तळ्या, जमते की तळ्या. हे काय मग आई काळू बाईच्या नावावर होतं का? गडबड करू नका, गडबड करू नका. पाठवायची गेले का?
नाही.
नाही गेले, आता जाते. मळ्या गेले का?
माझी साडी गुतली पायात.
मी कशाला बघत बसू साडी कोणती? आउट जाईल तुम्ही. रेडी? तळ्या तुम्ही जा वहिनी, तुम्ही जा उगा देवाला ताप नको. हा रेडी? मळ्या बरोबर, तळ्या बरोबर, मळ्या बरोबर, तळ्या बरोबर, मळ्यात येते तळ्या सुधारले बाबा, ह्या जिंकले बरं का. तळ्या गेले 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 छोट्या वहिनी गेले ग बाई. भारत माता की जय. तुम्ही विचार करत असाल ना की हा बाबा इथं कसं नाही आला अजून. बरं वहिनी, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं,
काय बोलू मी, मला काही समजत नाही.
जंगली रमी पे आओ ना महाराज, तसं म्हणलं तरी बी चालतंय. हा, जर तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं
तर मी खूप लकी असेल आजच्या कार्यक्रमाची.
हा ना, म्हणजे कालपासून मेकअप करून बसेल आहेत, एवढं तर लकी आहे, ह्या आउट होणार आहेत. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात. हा मागच्या नाही विचारा बरं. हा
मला
ह्यांना तर नका भांडू, त्या केवढे त्या तुम्ही केवढा हो, कोणाशी भांडावं कळत नाही बाई.
आवाज नाही आला.
मग व्हॉट्सअपला हाय करायचं, मी व्हॉट्सअपला सांगितलं असतं. या इकडं. हा हो पंडित सर, ह्यांना ओळखलं का? बटरफ्लाय वहिनी.
त्यांची पाहुणी आहे, मी त्यांची पाहुणी आहे.
हा का, ते आमचे सोयरे आहेत. रेडी? मळ्यात डॉक्टर नका असं करू ना, डॉक्टर गेले होते आता. वा, कोण गेले बाळा? हे गेलेले पाठवली जात गुडघे दुखायला लागले माझा आता. हा हा ना, मस्करी आहे का? तळ्यात यस बरोबर मॅडम, मळ्यात बरोबर, तळ्यात तळ्यात या गेल्या. वहिनी तुमचं कसं झालंय?
Arrange marriage.
त्यांचं कुठं राहता?
Arrange marriage.
कुठं राहता?
राहता
राहता शिर्डीच्या अलीकडे. तुम्ही कुठं राहता?
शिर्डी.
शिर्डी. ओम साईराम. परदेशी शिर्डीतच कार्यक्रम आहे माझा. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात चल रेडी? मळ्यात. फालतूगिरी. त्यांचं वस्त्रहरण कार्यक्रम कशा चालू करता? हा ना, महाभारत इथंच चालू व्हायचं. तुम्ही बार्शीचे कुठले?
अं, कासारवाडी रोड.
कसरवाडी. हा, इकडून इकडे जायचं बार्शी कोण. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. वहिनी घड्याळ बंद पडलंय ना, मला कसं कळलं?
चार्जिंग संपली.
ज्याचं चालू असतं त्याच्या खाली अशी लाईट लागते निळी, ज्याचं बंद आहे त्याचं लगेच कळून येतं. रेडी? तळ्यात. ओके, इकडे कसे काय आले?
आ, माझं माहेर आहे चांदा.
हा का, तळ्यात जाऊ. ते पाहुणे निघाले आमचे सारखं इकडं.
सेंटर बघ जावा की तिकडं. राणी वहिनी येतो तुमच्याकडे, थांबा थोडंसं. चलो रेडी रेडी. हे तळ्यात हे मळ्यात. ओके करू सुरुवात. मळ्यात
आले आउटच होता.
आमची सासू आऊट झाली, मी गेले गेले. तळ्यात मळ्यातच. रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात दोन चहा मला बी सांगा ते नाही का चहा कॉफी. तळ्यात तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? नाही म्हणून त्यांचं ह्यांचं लव्ह मॅरेज गॅरंटी सांगतो. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हे काय तुमने बुलाया मै चले आई मै निकल गई. हा हा तसं नसतंय, दोन्ही एकदाच उड्या मारून करायचं. वहिनी मी काय कुत्रे पकडायच्या गाडीवर कॉर्पोरेशन मध्ये कामाला होय? तिथं थांबू. पण ह्या लय भांडखोरी आहे.
मग तुम्ही इकडे गेले का मग मी तिकडे जाईल.
आणि मी घरी गेल्यावर घरी जात.
मी पण जाईल
हॅलो या इकडे वहिनी, तुमचं कसं झालं?
Arrange marriage.
Yes बरं आहे ना सगळं? साहेब भांडतात ना थोडे थोडे?
नाही ना,
हा ना थोडे थोडे भांडतात ना. माघार कोण घेतं?
कोणीच नाही.
मग काय दगडफेक करता का? माघार नाही घेतलं तर सरपंच कसं व्हायचं बघा बरं यांचं. ते नवनिर्वाचित सरपंच आहेत, त्यांना ओळखता का? इकडच्या गावचे आहेत, नवीन नवीन झाले. रेडी. तळ्यात जा बसून गेला. या साठे वहिनी गेल्या.
तिकडे जा. भीती वाटते,
काय वाटते साठे?
भीती वाटते.
मग तुम्ही पलीकडून जावा बस. ही एक बिचारी काय जीवाला ताप द्यायला आहे का नाही? बरं तुम्ही काय केलं आज दिवसभर? कशाचं शॉप आहे?
कसलंच नाही.
मग हे पट्टा घालून बसायचं का? सी आर पी म्हणजे काय असतंय?
बचत गट चालवते.
बचत गट चालवता. आणि हा आम्ही बचत गट पळवतो आता तळ्यात मळ्यात करून. रेडी. मळ्यात तळ्यात. समजा खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही, त्यांची शपथ आहे. पहिलं बक्षीस मिळालं तर कोणाला फोन करणार?
कल्पना नाही,
कोण कल्पना?
कल्पना नाही.
मग मनीषाला करा, भावनाला करा, अर्चनाला करा, तिचा बर्थडे आज, कोणाला तर करा. बरं करा, कोणाला करतात?
घरच्यांना
ह्यांना का ह्यांना? माहेरी का इकडं?
यांना.
यांना. रेडी. तळ्यात. चलो रेडी. मळ्यात मळ्यात. चलो मळ्यात. साईराम तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. चलो रेडी. तळ्यात. हा रेडी. मळ्यात. ओके मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.